अरे तो कान नाही, यो कान आहे.
मॅडम फुल खुश झाले.
आपली व्हिडिओ बघून आले तर तुम्हाला नक्की डिस्काउंट भेटेल.
हो हो, भेटेल नक्की.
100% ना?
आपले दोन घोडे असतात बघा.
आपले व्हाईट रोज आणि इन्स्टा किंग, त्याचं नाव टाका ना.
हा, टाकून ते टाकलं ना बनवायचं.
हा, आता आम्ही पैसे देऊ ना, नाव लगेच टाकून घ्या. की शेट शांत बसले, पिसाळलेलं वाटते.
हे वेण्णा लेक बोलतो गोटीन बसायला झाले तर तो सांगते इकडे बस तिकडे बस, आपल्याला शिकवते.
हा काय
कोऱ्या कोणी बनवल्या त्याला सांगा जरा आगरी कोलावी.
हो ना. हॅलो गाईज, तर Meet Gondhale YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आता चाललो घरच्या दिशेने. एकदम मस्त रूम बी होता. कोणाला लागला तर मला मेसेज बी करा. चाललो आता घरा, म्हणजे अजून फिरू मग घरी रात्री. शेट कवरा बिलूला, कवरा बिलूला
300 रुपये खाली फुकट कापू. 570 ना
काय नुसताच घालू घेतले.
गर्दी पक्की होती ना
आज बी काय नाश्ता करायला आलो.
आमच्या
नको यार, परत जेवायला सांगितलं.
डबल आले शेट. शेट या बोला. हा शेट या. शेट फक्त आज चाकून झालं, काल नाही घेतले पाव किलो.
नाही मला चांगलं
हा पप्पाला चाकणार आहे. रुपये कमी गेले का तू?
काय दा कमी
1-2 किलो बोल, भले भले 2 किलो द्या बोल.
मला 2 किलो, हे 2 किलो करा, हे 2 किलो नाही नवीन
हा शेट पक्का थापाडी आहे साला, लुक्का झाला. शेट जे त्या आयटमला चप्पल दाखवला दीदीला.
आयटमच दिदीला आयटम बी पैसे नाही का नो ए चप्पल आयटम पैसे
ऐसा बोलते ना साला, गपचूप देल, काही भरोसा नाही.
चपला नाही बनवला पैसे हा
दीदीला चप्पल घेतली ती काय ठेवली? आता काय लावला
मंडल भिकारी झालेला आहे.
शेट हिसाब नाही दिला तुम्ही.
वासुदेव
ज्ञानेश्वर नाही, शेट बोलते ज्ञानेश्वर आला. शेट कोणाला?
ज्ञानेश्वर आला, ज्ञानेश्वर आला, टोपी घालून ज्ञानेश्वर आला.
तर चाललो आम्ही महाबळेश्वर मध्ये. शेटला तलवार जेवायची आता बघू.
आता पकडून
नी कंची शेटला शेट इन्सल्ट करते बोलते गाठीच्या. आता महाबलेश्वर मंदिरात आलो आम्ही, दर्शन बी करू ना जाऊ डबल मॅप्रो गार्डनला चाखाला. शेट काय आल्या, काय आल्या?
आज पंचगंगा म्हणजे पाच नद्यांचा पाणी.
हा.
योजून ते कोणते आमच्या होते उगम होतो, उगम दुसरे पाच जागो झालेला ते त्यांचा मिलन आहे होते, त्याला
पंचगंगा म्हणतात. कोण बरं तुम्ही येन पाठ केले, मराठी शाळेन पाठ केले.
मला आमचे राजेश्री मॅडमनी सांगितलं.
हा का? चला आता पाया पडून घेतो. देवा शेठ लक्ष दे, 100 बिंबर जेवू नको.
लवकर लगीन होऊ दे.
लवकर लागेल होऊन दे. इथून पाच नद्यांचा उगमस्थान झालेला आहे मित्रांनो. नदी इथं कोयना आणि तिथून वेण्णा, तिथं कृष्णा. शेत देवाला कधी नाही इच्छा बराच पाया पडतो तुझा, दोनच वेळा गेला पाया पडला.
सगळा देवाला लगीन होऊन दे लवकर.
होईल होईल होईल.
पहिले स्टार्टिंगला आहे.
स्टार्टिंगला आहेच आहे मग.
सगळे देवाला काय सांगता मग तर सगळे देवांची स्टार्टिंगला पहिला काय जाऊ कोणतं कोणतं पहिला दुसरा होईल.
मग जो देव पहिले स्थापना नेल ना मग तयार जा, ऐसा करू आपण.
मग लगीन होऊन दे एकदाच.
आम्हाला येशील की नाही?
मला कणाला कबाब मी आधी काही पण
तुला शेटला फोन, ड्रायव्हरचा फोन लावते मला.
हॅलो.
शेटला जाम फोन, शेटचा टेम्पो बंद ना आता.
हा ना, गाड्या बंद.
इकडे आले आम्ही महाबळेश्वरला आले तुमच्या दिवशी.
बंद गाड्या.
ड्रायव्हर काय केलं?
ड्रायव्हर सध्या काय मी ड्रायव्हर बंद होती.
मग दोन आहे ना टेम्पो.
डबल फोन ना.
फोनच नव्हता उचलला.
काय डबल केला?
शेट फेकू गोल्या मरते शेट.
तो फोन उचला नव्हता, एक उचलली तो कधी झाला दुसरा.
तुला वाटलं चालू का?
चालू चांगला. गाड्या बंद, त्याने डायरेक्ट कट केला, पुढचा काही इकत बसला नाही.
हा, ओके.
मला वाटलं चालू आहे.
शेट पक्का थापाडे झाला. काहीतरी इच्छा मग कानान मग एक हात इकडे ठेव. हा. हा. कसा तू माहित. हा तसा तसा एक एक तयार तयार त्यांचा आवाज नाही येत. अरे तो कान नाही यो कान आहे. शेट की इच्छा म्हणजे सांगायची नसते, बोलल्यावर सांगा मला.
तुम्हाला असं काहीतरी बल्याच फेकीन मग.
हा.
सांगा तुम्ही म्हणतो.
चल शेटनी काय काहीतरी इच्छा आहे मगले शेटनी कानावर हात ठेवायचा, त्या शिंगावर हात ठेवलेला. चला आता जाऊ दुसऱ्या मंदिरात. ते मंदिरात नाही लिहाव योगांचा मंदिर.
महाबळेश्वर मंदिर.
यो शिव मंदिर योच. आता मेन आम्ही शिव मंदिरात नेलो. इथं जरा गर्दी आहे, इथं जरा आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नाही म्हणून मित्रांनो व्हिडिओ आपल्याला काढायला जमणार नाही. बघू शेट आय व्हिडिओला अलाउड आहे का?
नाही, मोबाईल येतील आपलं.
थांब मग बंद करतो. आता आम्ही चाललो मित्रांनो. स्ट्रॉबेरी नाही, स्ट्रॉबेरी नाही.
आमचा ड्रायव्हर गायब झालेला आहे. पब्लिक आज संडे आहे ना, फुल पब्लिक आहे फुल. मित्रांनो, आज डबल मॅप्रो गार्डनला शेटनी काल 5000ची शॉपिंग केली त्यांच्या, तरी शेट बोलते थांबा बोलते, अजून काहीतरी जेवू बोलते शेट.
पार्टीवाला आपला अण्णा काम तिथं त्यांना जेवायला नको, त्यांनी आपले पैसे पण दिले.
बरोबर आहे त्यांच्यासाठी ग.
मग
चला आता बघू. ट्रॅफिक बघा कौरी, आज फुल पब्लिक आज शेट.
आज आंबोशी इंबोशी चाकून बघता, आंबट एकदम चिंबट.
आंबोशी आंबोशी नाही शेट, गावठी शब्द नको ना वापरू.
त्या कसा बघल्या तोंडाला पाणी येते, मग ते चाकून चाकून त्यांचा पाणी करता
शेट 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 चाक चाक चाक.
मसाला नाही का?
मस्त ज्यूस पिऊया ज्यूस.
आपला वजन कवरा भरती बघता आपल्याला करायचा आज पकडली पटापट ते दोन तीन पाड्या उतरलो बाई.
ये शिवारीचा ना आज काही इला नाही ना.
नाही, तुम्ही जाते कारण आम्ही पैसे देऊ ना असा.
ना कमी घेतला तर माझा मी. आता वजन चेक करू. इथं टांगाचा दाम ना चॉकलेट जेवायचं त्या दाखवते ना ना इथं टांगून इथे चॉकलेट जेवायचा. हा दादा 50 किलो वजन बसला बघ, 50 फुला ते मला जावायला भेटेल. चायला थोडं काय रे थांब मोतून येत थांबा. 50 वजन आता येताव खाली होऊन बघू लागे कवरावर, मग आपल्याला एंट्री भेटेल यांना जावाला आतमध्ये उचलाला चॉकलेट.
बाई आता वजन करते बसला आता आपला काम 25
बोलला
बसला 50 किलोच्या आतमध्ये बसला ना. ऑनलाईन मार, ऑनलाईन मार. रेडी झाले आपला आता बघू. कवरी चॉकलेट उचलते ना, कवरी नाही. काल नाही आता काही जमला नाही.
चॉकलेट भेटतील आता घरा आल्यावर.
काल पण त्यांनीच तर पैसे घालून चॉकलेट काही गेली. बाई रेडी झालेला आहे आपला. बघू आता काय करतोय काय घडतोय. कालचे जर का काल तर बाईला काही जमला नाही. बाई रेडी. बाई पाहिजे काय? वा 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 मेरे शेर, बरोबर काम केले वेलीस. तिने आज काम 25 केले, अक्का ट्रे भरले.
काय नाही पक्क्याशिवाय असलेल्या कमी दिले ते.
आज कम्प्लीट काम दिले. मी बरोबर.
तरी परले अर्धे त्याचे. भाई वेट कर ना.
हे देख रे हम लोग. 2 किलोच्या वरती आहे.
मित्रांनो, 3 किलो चॉकलेटांचा मास मोरला जाईन ना. मला काय काही माझे पैसे भरते ऑफर.
आता नका दोन वेळा जाऊन आले तिथे.
चला.
चालला आहे. या मॅडमनी चान्स दिले आहे मितू, आमच्या मितूला.
मॅडम पण मॅडम बोलते कमी घेतले तर माझ्या इथून देवाला लागतील.
त्या जमणार नाही. भाई आमचा रेडी झाले जावासाठी ना. ये मॅडमने दिले आणि पैसे मितूला देव जावाला. ठीक आहे आता आपला मॅडम ना ते 2-2 किलो पाहिजे बोलते ते पण. मॅडम फुल खुश झाले.
ठीक आहे ना.
द्या ना मॅडम, तो एक पॅकेट द्या मला. एक पॅकेट द्या, एक पॅकेट द्या ना. फॉलो सबस्क्राईब काय ते बोला.
Hey guys, hi hi everyone, please in सबको फॉलो करो, सब्सक्राइब करो और बहुत सारे लाइक, प्लीज इनको फॉलो करो गाइस, बहुत अच्छे हैं सबके सब.
मित्रांनो, आता शेटने ऑर्डर बघा केली, धमाका.
जा ऑर्डर करता मंडला तर नाही त्या बाकी जास्त त्यांनी जा पटकन.
हा क Then जे मग येन जे यांच्या पैसे then ना काउंटर.
अजून लागेल ना आवडेल.
मित्रांनो, आता चालली आमची शॉपिंग. कोणाला सगळ्यांना मिनी इंडियन चॉकलेट. ब्लॉग मध्ये बघाच तुम्ही कशी चॉकलेट उडवले सगळी. नंतर मला एंट्रीच नाही दिली साल्यावी.
एकदा जायचं अजून.
त्यांना समजला माणूस घातक असेल ह्यो.
दोन्ही त्याच घेतल्या ना.
शेटनी बघ खंबा घेतले ग. कवऱ्याचा शेट 2000 बोल, 2000 बोल.
400 400
कवऱ्याचा शेट.
2000.
हा मित्रांनो, आता गेलो आम्ही रेड बटन रिसॉर्ट. दाखवते तुम्हाला. रायडिंग करायला आलो आम्ही. आता आलो आम्ही एक राईड करायला. गाड्यातील शेट लायसन लागते बोलते.
तुझी आधी लायसन लागेल.
<laughs> आम्हाला नाही लागणार, मग आम्हाला चालवता येते.
आरटीओ त्यांनी प्राइस बघले नाही तर ते लायसन लागते.
<laughs> 450 तिकीट आहे. सगळी बोलतात सिंगलच बसून बोलते. घरात जावाची पंचायत होते वाटते. चारच राहून
चारच राहून.
हो, चार लेफ्ट. आता काय करू त्याच्यान काय आवरा. रोज रोज फिरायला येताव का? व्हिडिओ मेन करायला लागेल आपली. शेट आमच्या सगळ्यांचे पैसे भरणार आहे.
सगळ्यांचं मारू का?
हा मार मार, सगळ्यांचं मार. बोलल्या चला, धन्यवाद शेठ.
सक्सेसफुल पेमेंट.
शेटनी पेमेंट केले, thank you शेठ.
चालू करून ठेवू.
आता मस्त करतो. लाईव्ह लाईव्ह येवा का शेठ?
दोन्ही तुला
लाईव्ह येवा.
युट्यूबला
मग तुला आपले व्हिडिओ पण बनवे.
व्हिडिओ यो बनवील ना. स्कॅनर करले पोरांनो बघा. 450 400 बोलते पाठवा, शान बोलते
बरोबर चांगले बहिणी जाऊ तुम्ही तुरवतील यावी तुरवतील.
भाई. पलटी बोलली मग इन्शुरन्स बी काही भेटेल की नाही? नाही लपडा मर इन्शुरन्स बी नाही.
जाऊन दे. मी किती ते पक्के फार चालवायच्या ठोकी गेला नाही.
हा रेस, हा रेस दाबूनच ठेवायचा. तिबा
यो बघ, यो यो बघ, बरोबर यो बघ, यो बघ दादा, एवढीच बीटला आता एवढीच.
तिबा अटकले बघ ताई, अटकले किड्डे नाही या
याला उडतात ठेवू.
याला ठोकतात ठेवता मग. मस्त सिंगल वाली सगळ्यात भारी फास्ट कंची, सगळ्यात फास्ट कंची आहे. बल्ल्याची इचर दाव ना वाईब मस्त पोरा.
स्लो करून टर्न घ्यायचा, स्पीड मध्ये टर्न नाही होत.
हो हो चालेल. पोरा बघा कशी खुश आहे.
खुश आहे.
मित्रांनो जाम मजा केली, पण व्हिडिओ काढायला काही भेटली नाही. याला सिंगला व्हिडिओ काढे, व्हिडिओ पण नाही काढली. काय बाई 400 रुपये शिजलं. हा इथून फक्त असा कॅमेरा पकडायचा होता तुला.
अलाउड नाही ना त्यामुळे.
हा
जाते का डायरेक्ट?
डायरेक्ट आता 600 रुपये एकाचे होईल. बघू आता सगळी बसायला लागेल. यो घोडा बघा कसा वाटते, एक नंबर वाटते ना. वाईब बघ, क्लायमेट एक नंबर, व्हिडिओ भारी येईल.
किती भाऊ?
यो बघ शेड बघा कसा शेड बोलून काही कावरला नाही शेडनी. मॅप्रोला डावराला आयुष्य फाटले बाय. उठा बाबा आयुष बघ.
अरे घाबरते गला. वरत्या उचलल्या दोन बोटा कर.
दादा परत जायचा का?
परत थांब ना, त्याला सांगताव.
हा बघा शेड बघा कसा आमचा.
मित्रांनो शेड बघा डबल चालले.
तिथं झालेला टांगा पलटी घोडा भरार त्याचा.
कोणाचा
हे काय याचा
यो आपला धावत नाही का?
यो रॉकेट आहे.
रॉकेट आहे का यो?
काय तुमचा घोडा कुठला आणि
इथे काय
हे Insta king Shambhu
Insta king Shambhu
तुम्ही कसा पळतो?
एक नंबर.
एकदम रॉकेट पळतो. फक्त बसणार 7796 405084.
दादा तुमचा नंबर सांगा एकदम इथे. हा
हे दोन घोडे असतात.
आपली व्हिडिओ बघून आले तर तुम्हाला नक्की डिस्काउंट भेटेल 100% ना.
हो हो भेटेल नक्की. आपले दोन घोडे असतात बघा.
आपले व्हाईट रोज आणि इन्स्टा किंग त्याचं नाव टाका ना.
हे टाकून टाकलं नाही, बनवायचं
हा आता आम्ही पैसे देऊ ना, नाव लगेच टाकून घ्या.
बनवायला टाइम लागतो रे त्याला. भावाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा भावा.
धन्यवाद भाई, एक नंबर माणूस आहे हा भाई, एक नंबर.
भाऊनी व्हिडिओ मेहनत करतोय.
डिस्काउंट तुम्हाला नक्की देईल आपले ब्लॉग बघून आल्यावर.
रात को देखते वेटिंग.
हा उद्या ना आपला ब्लॉग येईल लगेच बघा. हा उद्या नाही तर परवा 2 दिवसात येईल.
उद्या येईल का परवा येईल?
चला एक नंबर आहेत माणसं. चला, नंबर पण यांचा सांगितलं तुम्हाला व्लॉग मध्ये. नक्की या, डिस्काउंट 100% भेटेल आमची व्हिडिओ बघून आल्यावर.
आता व्हिडिओ माझ्या होय तर बाहेर जाणार
शेट. शेटचा कॉन्टेंट दिले शेटला, मग व्हायरल.
चेंगल्या बोले.
चांगल्या बोले एकदा आपण सगळे. चला भाऊ.
माही टाकले तरी चालतील.
हा, रुतबानी कमी उला तुझं भाई. आई गेलता आगाला ना, फोन बी नाही लागा. आम्हाला वाटले बासाकले. आयला तुम्ही टाइमपास केला आहे हो. आदले सनसेट जाल ना मग.
गेला की घरावर.
आता आलो आम्ही इथं महाबलेश्वर लेक मध्ये. हे आयुषचे दोन घालायला लागतील. आयुष बोल का? बोला बोला. सागरबाईने आमचा खर्च केले. आता शेट बदलला आमचा, सागर शेट. आता पॉवर बँकला चार्जिंग करताना फुल ना गाडीन ठेवताना. रेम दे ना लायसन. आयला लायसन घरी राहिला माझा.
ए त्या जाऊन दे, गोऱ्यावर बसायला पॉवर बँक उरू.
लायसन कंचा बघू. आपल्याला बीशी ज्या बोट बदकाची बोट पाहिजे, बदकाची. दाखव लायसन.
लायसन बोले ना, लायसन.
यो नाही का त्यांना? अरे यार, काय यार.
दोघा पुरे होतील.
तुला पिरवीन बंदर नवा नवा.
आयुषला ना.
जोरेन पायदल शेट, जोरेन. शेटची बनले भिंगरी, शेटची पाटले रे. शेट पायदल मार ना, पायदल मार ना. मी वालवाला रेते ना, फिरवले ना.
लायसन दाखवा.
लायसन दाखवा बोलते.
कंटेनर लेणार रे.
काय की शेट शांत बसले, पिसालेलं वाटते.
हे वेण्णा लेक बोलतो बोटीन बसायला झाले तर तो सांगते इकडे बस तिकडे बस, आपल्याला शिकवते.
हा काय
पोऱ्या कोणी बनवल्या त्याला सांगा जरा आगरी कोलावी.
हो ना, यायला तुम्ही
हा तो आपल्याला शिकवायला लागला बोटीन कसा बसा ना या ना त्या.
चपलेशा बी आपण जाऊन रे, फलती फलती नसली तर.
चपल्या चपल्या फलट्या मारून बुटांच्या 4-4 हजाराच्या बुटांच्या फलट्या मारून आली. यांना काही माहिती आहे.
शेटनी ओजी घेतल्या ना वाटते आज.
उमा.
मग तवाच शेट सिंग ते 4-4 हजार नी.
तुम्ही त्यांची घेतले.
मी नाही त्याच घेतल्या ना 4000 वाली. पुमा.
सगळा पुमा बिमा.
यो बाबरेज ब्रँड कलेक्शन मित्रांनो.
जय महाराष्ट्र पब्लिक, पुन्हा एकदा बाबरेज ब्रँड कलेक्शन तुमचं हार्दिक स्वागत आहे गाईज. पुन्हा एकदा आपण फ्लिप फ्लॉपचा रिस्टॉक केलेला आहे, ज्याची प्राइस राहील फक्त
सिर्फ 300 रुपये.
नाही, 350.
350. हो बाय ब्रँड.
बाई एअर जॉर्डन. चला आता कटालो, चाललो आता मस्त गोव्याला.
हॅलो खोटा बोलले, हॅलो खोटा बोलले.
खोटा बनू दे. तर आजचे 100 रुपये पोरांनो.
आयुष, तुला बेरी अजय.
शेट मंडळाचे आजचे 100 ना.
आता चाललो घरा.
इथेच आपला व्लॉग एंड करू.